अहिल्यानगर जिल्ह्यातील कोपरगाव शहरालगत येवला रोड नजीक असलेल्या I I T I कॉलेजजवळ दोन गटात आज चोवीस मार्च रोजी सायंकाळच्या सुमारास तुफान राडा झाला असून यात चार ते पाच जण जखमी झाल्याची प्राथमिक माहिती प्राप्त झाली आहे. नवीन I T I समोरील रस्त्याचे डांबरीकरणाचे काम सुरू असून त्या रस्त्यावरून जाण्याच्या कारणावरून दोन गटात वाद झाला. त्यानंतर त्यांचे रूपांतर हाणामारीत झाल्याची प्राथमिक माहिती मिळत आहे. सदर राड्यातील जखमींवर विविध खाजगी रुग्णालयात, ग्रामीण रुग्णालयात उपचार सुरू आहे. दरम्यान त्या राड्यानंतर I I T कॉलेजजवळ एका भंगारच्या दुकानाला आग लागल्याची घटना घडली असून नगरपालिका अग्निशामक दलाकडून आग विझवण्यात आली आहे. सदर ठिकाणी डीवायएसपी शिरीष वमने, पोलीस निरीक्षक भगवान मथुरे यांनी भेट दिली आहे. तर उद्या पंचवीस मार्च रोजी कोपरगाव बंदची हाक सर्वधर्मीय व सर्वपक्षीय यांच्या वतीने देण्यात आल्याबाबतचा मेसेज सोशल मीडियावर व्हायरल झाला आहे. सदर घटनेचा पुढील तपास शहर पोलीस करीत आहेत. या घटनेतील दोन जणांना ताब्यात घेतल्याची माहिती शिर्डी विभागाचे डीवायएसपी शिरीष वमने यांनी दिली आहे. यावेळी त्यांनी नागरिकांना कोणत्याही अफवावर विश्वास न ठेवण्याचे व शांततेचे आवाहन केले आहे.
बोला.
कोपरगाव शहरामध्ये आज दिनांक चोवीस मार्च दोन हजार पंचवीस रोजी government I T I college रस्त्याला रस्त्याचे कामकाज चालू असताना तिथे रस्ता क्रॉस करण्यावरून दोन गटांमध्ये वादावादी झाली. या वादावादीचे रूपांतर मारहाणीत होऊन यामध्ये दोन्ही गटामधील व्यक्तींना जखमा झालेल्या आहेत. या घटनेच्या अनुषंगाने गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया चालू असून सदरच्या घटनेच्या अनुषंगाने आपण दोन व्यक्तींना ताब्यात घेतले असून त्यांच्या अटकेची कार्यवाही सुरू आहे.
सर, नागरिकांना काय आवाहन करणार?
सर.
या घटनेच्या अनुषंगाने मी कोपरगावमधील सर्व नागरिकांना असे आवाहन करतो की कोणीही कोणत्याही अफवांना बळी पडू नये. कोणत्याही प्रकारचे सोशल मीडियावर परस्पर विरोधी मेसेज फिरत असतील तर असे मेसेज फॉरवर्ड करू नये. असे कोणी मेसेज फॉरवर्ड करत असेल तर त्यांच्यावर देखील कारवाई करण्यात येईल याची त्यांनी नोंद घ्यावी. तसेच कुठलीही घटना घडल्यास तात्काळ पोलीस स्टेशनला संपर्क साधावा.
सर, सदर घटनेत किती जण जखमी झाले आहेत?
सदरच्या घटनेमध्ये जी प्राथमिक माहिती आहे, तीन ते चार व्यक्ती याच्यात जखमी झालेले आहेत आणि या घटनेच्या अनुषंगाने आपण दोन व्यक्तींना ताब्यात घेतलेलं आहे.